दिसते साडी ना ग, तू नवरी बाई ग, कर तू घाई तू नवरी.
Once more! Once more! Once more!
जवळ बघू बघू.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करायचे, कारण की जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. सोबत मित्रांनो, आपण आज जे काही व्हिडिओ मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. सोबतच तुम्ही आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करू शकता, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तिथं आपले प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, मी जे आहे ते आपल्या अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. आता बघू शकता मी तुम्हाला जी काय बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपली बीट मार्कची प्रिसेट आहे तिची तुम्हाला मी स्कॅनर पण दिलेले आहे. ते स्कॅनर तुम्ही मटेरियलमधून डाउनलोड करून जे काय गुगल लेन्सवरती जाऊन स्कॅन केलं तर ते प्रोजेक्ट तुमच्यामध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. जर लिंक नाही झाला तर तुम्ही अशा प्रकारे करू शकताय. ओके, तर मित्रांनो, जे काय आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, बीट मार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. व्हिडिओ एकदम सिंपल आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा तरच तुम्हाला हा व्हिडिओ समजणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर खालच्या साईडला यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर हे जे काय एकदम खालची जी काय व्हाईट लाईन आहे बघू शकता, हे व्हाईट लेअर जे आहे शेवटची, ह्यावरती जायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर इथं कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये आल्याच्या नंतर हे जो काय नंबर आहे ह्या नंबरवरती टच करून जो कुठलाही तुमचा फोटो आहे, ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो कुठला एक फोटो तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे बॅकग्राऊंडला फोटो जो आहे तो अशा प्रकारे सेट होऊन जाईल. ओके, आता हे बघू शकता आपला जो फोटो आहे बॅकग्राऊंडला ॲड झालेला आहे. नंतर आता हे वरचे जे काही 4 ते 5 ग्रुप आहेत हे वरचे ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत. आणि हा जो काय ग्रुप आहे मित्रांनो बघू शकता, हा जो काय टेक्स्टवाला, ह्या टेक्स्टवाल्या ग्रुपला तुम्हाला काहीही करायचं नाही, जसं आहे तसं तुम्ही राहू द्यायचं आहे. तर मित्रांनो, जो काय पहिला ग्रुप आहे त्या पहिल्या ग्रुपवरती यायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्यानंतर खाली एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता एडिट ग्रुपमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता तुम्हाला एक लेअर भेटून जाईल. त्या लेअरवरती टच करून कलर अँड फिलमध्ये यायचं आहे आणि सेम आता आपण जशा प्रकारे इमेज ॲड केला तशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचा आहे. नंबरवरती जायचं आहे आणि जो कुठलाही इमेज असेल तो तुम्ही सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो इमेज ॲड झालेला नंतर बॅक यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हा इमेज दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला समोरचे जे काही 4 ग्रुप आहेत सेम अशा प्रकारे एडिट करायचे आहेत. तर बघू शकता समोरच्या ग्रुपवरती यायचे, एडिट ग्रुप, नंतर लेअरवरती जाऊन कलर अँड फिल, नंबरवरती जाऊन कुठलाही एक इमेज सिलेक्ट करायचा आहे. तर मी अशा प्रकारे जे काही चारही पण ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपमध्ये तुम्ही अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो बघू शकता आपण 2 नंबरचा पण ग्रुप एडिट केलेला आहे. 2 नंबरचा ग्रुप एडिट केल्याच्यानंतर पहिल्या नंबरचा जो ग्रुप होता ह्याची लेंथ बघू शकता ॲटोमॅटिकली वाढून आलेली आहे समोर. तर अशा प्रकारे जर लेंथ वाढली तर काय करायचं आहे, जिथंपर्यंत ग्रुप होता तिथं त्या लेवलपर्यंत यायचं. आता बघू शकता पहिल्या बीटवरती यायचं इथं आणि एक्स्ट्रा पार्ट जो आहे ह्या ऑप्शननी कट करायचा आहे. बघू शकता सिम्पल आहे, म्हणजे अशा प्रकारे प्रॉपर आपला जो काय फोटो आहे सेट होऊन जाईल. नंतर 3 नंबरच्या ग्रुपवरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्यानंतर PNGवर त्या लेअरवरती टच करून कलर अँड फिलमध्ये जाऊन नंबरवरती जायचे, कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आपला जो इमेज ॲड झाल्यानंतर बॅक यायचं आहे. तर बघू शकता तिन्ही ग्रुप आपले एडिट झालेले आहेत. नंतर मित्रांनो समोरचे हे जे काय 2 ग्रुप राहिलेले आहेत हे तुम्ही स्वतः एडिट करायचे आहेत, तर तुम्हाला पण समजलं पाहिजे आणि आपला व्हिडिओ मोठा पण नाही झाला पाहिजे. ओके, तर मित्रांनो समोरचे ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. एडिट केल्याच्यानंतर आता एडिट केल्याच्यानंतर तुम्हाला याचे बघू शकता 8.3 सेकंदापाशी इथं आल्याच्यानंतर इथं तुम्हाला डबल बीट भेटून जाईल. इथं आल्याच्यानंतर तुम्हाला प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे. आता मित्रांनो इथं आल्याच्यानंतर जो कुठला आहे तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती यायचे म्हणजे 9.29 पाशी इथं आल्याच्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा ह्या ऑप्शननी आणि एक्स्ट्रा पार्ट कट केल्याच्यानंतर वरती 3 डॉटवरती जायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया या ऑप्शनवरती टच करायचं आहे. म्हणजे आपला जो फोटो आहे पूर्ण स्क्रीनवरती सेट होऊन जाईल. नंतर तुम्ही इथं मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊ शकताय. इथं आल्याच्यानंतर फोटो जर एक साईडला वगैरे आला असेल तर तुम्ही प्रॉपर मधोमध असा सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. तर बघू शकता समोरच्या बीटवरती यायचं आहे, प्लसवरती जाऊन मीडियममध्ये जायचे, कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून समोरच्या बीटवरती एक्स्ट्रा पार्ट कट आणि वरती डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया अशा प्रकारे इमेजेस तुम्हाला ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो मी अशा प्रकारे फास्टमध्ये इमेजेस ॲड करून घेतो शेवटपर्यंत, तुम्ही पण ॲड करून घ्या. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत अशा प्रकारे सेम जशा प्रकारे सांगितलं तशा प्रकारे शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पण अशा प्रकारे सेम इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर खाली यायचे. आता बघू शकता खाली हे जे काय 3 लेअर आलेले आहेत, ह्या तिन्ही लेअर तुम्हाला एक एक करून जसं आहेत तसे तुम्हाला एक एक करून वरच्या साईडला ॲड करून घ्यायचे आहेत. तर सिम्पल आहे, फक्त लेअरच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि अशा प्रकारे वरच्या साईडला ॲड करून घ्यायचे आहेत. जशा होते तशा तुम्ही लाईननं ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी तिन्ही पण अशा प्रकारे लाईन ॲड करून घेतलेल्या आहेत. ॲड केल्याच्यानंतर वरची जी काही पिवळ्या कलरची जी काही लेअर आहे त्यावरती जायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. आता इथं तुमचा जो काही नाव, तुमचं जे काही इंस्टाचा लोगो वगैरे असेल ते तुम्ही इथं टाईप करून घ्यायचं आहे. ओके, नंतर राईटवरती टच करायचं आहे. आपला जो लोगो आहे तो पण ॲड होऊन जाईल. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला इफेक्ट ते ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला इथून बॅक यायचं, जो काय शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते ओपन करायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले आहेत. त्यातल्या पहिल्या फोटोवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला यायचं आहे, बघू शकताय 8.3 सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर हे जे काही इमेजेस आहेत ह्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो 8.3 सेकंदाचा जो काही इमेज आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर मधला एक इमेज सोडून त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण 1 नंबरच्याला केला आहे, 2 नंबरचा सोडून 3 नंबरच्याला केला आहे. आता 4 नंबरचा सोडायचा आहे, 5व्या नंबरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर 6व्या नंबरचा सोडून 7व्या नंबरच्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता मित्रांनो समोरचा एक राहिला ते सोडून द्यायचा आहे. नंतर बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचं आहे. डबल बॅक यायचं, शेक आपल्या मेन प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. मेन प्रोजेक्टला आल्याच्यानंतर जे काय आपल्या समोरचे 2 नंबरचा जो काही इमेज राहिला त्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर 4 नंबरच्याला, नंतर 6 नंबर. तर अशा प्रकारे जेवढे इमेजेस राहिलेत त्या सर्व इमेजला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा शेवटपर्यंत. ओके, तर मित्रांनो आपल्या जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे आपण पेस्ट करून झालेला आहे. व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला कम्प्लिटली रेडी झालेला दिसून येईल. फक्त तुम्ही हे जे काही 2 ग्रुप मी राहिलेले होते ते दोन्ही ग्रुपमध्ये तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आपला बनवून रेडी झालेला आहे. ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी सिम्पल इथं वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि बघू शकता व्हिडिओ रेझोल्युशन जे आहे ते तुम्हाला 1080p ठेवून घ्यायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.